नमस्कार. अंधार हा प्रत्येकाच्याच आयुष्यात असतो, पण एखादाच वल्ली असा असतो की तो स्वकष्टाने आयुष्यात प्रकाश निर्माण करतो व तो हजारो विद्यार्थ्यांना वाढतो. अशा या व्यक्तीचे नाव आहे प्राचार्य किसन गंगाधर खेमनर सर. खेमनर सरांचा जन्म अंभोर या गावी आई जनाबाई व वडील गंगाधर नाथा खेमनर यांचे पोटी दिनांक 7 जुलै 1967 रोजी झाला. आयुष्य घडवायला आणि मार्ग दाखवायला थोरा मोठ्यांचे मार्गदर्शन आवश्यक असते. खेमनर सरांना ते आई वडील, आजी आजोबा तसेच सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या रूपाने मिळाले. सरांचे वडील गंगाधर खेमनर हे जन्मतः मुके असल्याने कायम मानसिक तणावाखाली असत. अशा अवस्थेत देखील त्यांनी शेती व्यवसाय व मेंढ्यांचे दोन कळप अत्यंत उत्तमपणे सांभाळले. ते अबोल होते, पण मुलाने शिक्षण घेऊन हजारो मुलांना बोलके करावे हेच त्यांच्या कर्तृत्वातून दिसून येते. जनाबाई यांनी पतीच्या अपंगत्वाचा बाऊ न करता त्यांच्या खांद्याला खांदा लावून उत्तमपणे प्रपंच केला. वडिलांच्या मृत्यूनंतर चुलत्यांनी व मामांनी सरांना आधार दिला. त्यांचे प्राथमिक शिक्षण पहिली ते सातवी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डागवाडी येथे बर्डे गुरुजी, भुतांबरे गुरुजी व वाळके गुरुजी यांच्या देखरेखीखाली झाले आहे. तर आठवी ते दहावीचे शिक्षण मल्हारराव होळकर विद्यालय अंभोरे येथे झाले. 11वी व 12वीचे शिक्षण ज्ञानमाता येथे, तर महाविद्यालयीन शिक्षण संगमनेर महाविद्यालय येथे पूर्ण केले. शिक्षण घेत असतानाच त्यांचा विवाह 17 डिसेंबर 1984 रोजी सौ पार्वताबाई व शंकर राघोजी कडनोर यांची सुकन्या पुष्पा यांच्यासोबत संपन्न झाला. विवाहानंतरही त्यांनी आपले शिक्षण चालू ठेवले. या काळात ते पेपर मिलमध्ये काम करीत होते. मावसभाऊ भागवतराव वडितके यांनी तू पुढे B.Ed कर असे सुचवले. त्यानुसार B.Edच्या शिक्षणासाठी त्यांनी प्रवरानगरच्या शिक्षणशास्त्र महाविद्यालयात प्रवेश घेतला. परंतु आर्थिक अडचणीमुळे ते अपुरे सोडावे लागते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यावेळी सोपान बिरू खेमनर, किसन केसू खेमनर, बाबुराव नामदेव खेमनर, मामा रेवजी कडनोर, शंकर कडनोर यांनी मदतीचा हात पुढे केला. त्याचप्रमाणे मावशी भामाबाई भाऊसाहेब वडितके यांनी स्वतःचे मंगळसूत्र गहाण ठेवून त्यांना शिक्षणासाठी मदत केली. 1991 साली ते B.Ed उत्तम मार्काने उत्तीर्ण झाले. पुढे नोकरीचा प्रश्न निर्माण झाला. तेव्हा चेअरमन मंजाबापू खेमनर, सोपान बिरू खेमनर, रावसाहेब खेमनर, सहादू खेमनर, शिवराम खेमनर, रंगनाथ भारती यांनी जिल्हा बँकेचे चेअरमन बाजीराव पाटील खेमनर यांना भेटून खेमनर सरांना आमच्या मल्हारराव होळकर विद्यालयात रुजू करून घ्यावे म्हणून गळ घातली आणि त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. 15 सप्टेंबर 1991 रोजी ते सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज संस्थेचे मल्हारराव होळकर विद्यालय अंभोरे येथे शिक्षकपदी रुजू झाले आणि खऱ्या अर्थाने सुरू झाला के.जी. खेमनर सर नावाचा जीवन प्रवास.
लढा तू
नोकरीला लागल्यानंतर शाळेची घंटा होण्याअगोदर ते शाळेत हजर असत. या काळात त्यांना मुख्याध्यापक बिडगर सर तसेच Lokhande sir, Aher sir, Varade sir यांचे विशेष सहकार्य लाभले. मल्हारराव होळकर विद्यालयात केलेल्या उत्कृष्ट कामाची दखल घेत त्यांची 1 जून 2019 रोजी सह्याद्री विद्यालय संगमनेर येथे पर्यवेक्षकपदी नियुक्ती करण्यात आली. पर्यवेक्षक असताना त्यांनी नेहमीच विद्यार्थी हिताची कामे केली. त्यांना 1 जून 2021 रोजी सरदार शिवराव भवानराव थोरात विद्यालय पानोडी येथे मुख्याध्यापक म्हणून काम करण्याची संधी स्कूल कमिटीचे चेअरमन शिवाजीराव थोरात यांनी दिली. या काळात कोरोनाचं भयानक संकट सर्वांसमोर उभं होतं. अशा परिस्थितीत देखील शाळेपासून दुरावणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांनी गृहभेटीद्वारे शिक्षणाच्या प्रवाहात आणले. सरांनी शाळेमध्ये अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबविले. त्यांनी राबविलेले विविध उपक्रम लक्षात घेऊन 1 जून 2023 रोजी भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये प्राचार्यपदी नेमणूक करण्यात आली. याकरिता चासकर सर आणि गवांदे सर यांचे विशेष सहकार्य लाभले. सह्याद्री ज्युनियर कॉलेज म्हटलं की परिसरातील नामांकित कॉलेज. या कॉलेजमध्ये आपल्या कार्याचा ठसा निर्माण करण्याचे त्यांनी मनोमन ठरविले होते. सकाळी 4ला उठून त्यांचा दिनक्रम सुरू होत असे. त्यांची पत्नी सौ पुष्पा व सुनबाई सौ रुपाली या पहाटेच त्यांच्या जेवणाचा डबा तयार करून देत. सकाळी अंधारल्या धावपळीतच ते शाळेकडे प्रवास सुरू करत. सह्याद्रीमध्ये अनेक उपक्रम त्यांनी राबवले. नाविन्यपूर्ण परिपाठ, एक धागा सैनिकांसाठी, शिक्षक दिन, गणित प्रावीण्य परीक्षा अशा विविध उपक्रमामधून ते शिक्षक व विद्यार्थीप्रिय प्राचार्य म्हणून नावाजले गेले. त्यांच्या या अभिनव कामामुळे त्यांना अहिल्यानगर गणित अध्यापक मंडळाचा आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार, सायन्स ऑलिम्पियाड यांचा बेस्ट प्रिन्सिपल पुरस्कार, तसेच विद्यालयात स्मार्ट स्कूल मानांकन हा रोख 25,000 रुपयांचा पुरस्कार व सह्याद्री संस्थेचा आदर्श विद्यालय पुरस्कार त्यांच्या कार्यकाळात प्राप्त झाला. नोकरी करत असताना विद्यार्थ्यांबरोबरच त्यांनी आपल्या कुटुंबाकडे अतिशय काळजीपूर्वक लक्ष दिले. आपल्या मुलांना त्यांनी उच्च शिक्षित केले. मुलगा संदीप यास BA पर्यंत शिकवले. तो आज उत्तम शेती व दुग्ध व्यवसाय सांभाळत आहे. मुलगी सविता, मनीषा व सुनंदा या उच्च शिक्षित असून उत्तम गृहिणी आहेत. सुनंदा यांचे वाघोली येथे स्वतःचे कम्प्युटर सेंटर आहे.
त्यांची पत्नी सौभाग्यवती पुष्पा यांनी आपल्या मुलांवर उत्तम संस्कार केलेत. त्या त्यांच्या सुखदुःखात समरस झालेल्या आहेत. माजी महसूल मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब, संस्थेचे चेअरमन माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, युवा आमदार सत्यजित दादा तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात, इंद्रजित भाऊ थोरात यांचे ते विश्वासू प्राचार्य म्हणून ओळखले जातात. आपल्या पावलोपावली सोबत असणारे जिवलग मित्र PT Khemnar sir आज सोबत नसल्याची खंत त्यांना सातत्याने जाणवते आहे.
देवा कसा फास यो तुझा.
सह्याद्रीमध्ये कार्य करत असताना उपप्राचार्य Sanjay Surse, GM Dokhe, SM Khemnar, SR Khemnar, प्राध्यापक GL Gunjal, प्राध्यापक BG Shinde यांचे त्यांना सहकार्य लाभले. आज ते सेवानिवृत्त होत असले तरी त्यांचे विद्यार्थ्यांशी व संस्थेशी असणारे नाते कधी तुटणार नाही. आयुष्यभर विद्यार्थी हेच माझं दैवत आहे ही आस उराशी बाळगणारे, आपल्या आईची जीवापाड सेवा करणारे, सहकारी शिक्षकांचे प्रश्न समजून घेऊन मार्ग दाखवणारे, तुमच्या आणि आमच्या आयुष्यात आलेले अविस्मरणीय व्यक्तिमत्व माननीय प्राचार्य KG Khemnar sir, आपणास आपल्या सेवापूर्ती निमित्त मनपूर्वक शुभेच्छा.
ये लम्हे ये पल हम बरसों याद करेंगे, ये मौसम चले गए तो हम फरियाद करेंगे.